तर आज आपण अगदी साध्या पद्धतीनं ही वाटाण्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूया. अजिबात आपण इथं गरम मसाल्याचा किंवा वाटण कसलंही न घालता अगदी साध्या सिंपल पद्धतीनं ही रस्सा भाजी बनवलेली आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, खूप सारे आपण भाजीमध्ये मसाले घालतो आणि त्याच्यामुळे पण भाजीची अगदी चव वेगळी लागते. पण अशा साध्या पद्धतीनं भाज्या बनवल्या आहेत तर त्या शरीरासाठी पण चांगल्या असतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर भाजी बनवण्यासाठी अगदी मी इथं हिरवे वाटाणे इथं वापरलेले आहेत. आता ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम एवढे वाटाणे इथं घेतलेले आहेत. आता एवढ्या वाटाण्यांपासून अगदी तीन ते चार जणांसाठी घट्टसर भाजी अगदी छान अशी तयार होते. तर ह्या वाटाण्यांऐवजी तुम्ही अगदी ज्या पिवळ्या कलरमध्ये वाटाणे येतात ते इथे वापरले तरी चालेल. तर एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून अगदी हे मी रात्रभर भिजत ठेवले होते. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये ठेवा. हे वाटाणे आहेत ते एक ते दोन तासामध्ये भिजले जातात. तर हे वाटाणे सुके असल्यामुळे ह्याला भिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर मी इथं अगदी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं करून घ्या. त्याच्यानंतर अगदी एक चमचाभर मी इथं मोहरी टाकलेली आहे आणि एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. आता आपण इथं कसलाही गरम मसाला वापरलेला नाहीये, त्याच्यामुळे ही फोडणी आहे ती अगदी साध्या पद्धतीनं मी इथं देणार आहे. तर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं पण मी इथं टाकलेली आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला तडतडून द्यायचं आहे. आता हे व्यवस्थित तडतडलं की आपल्याला इथे मीडियम साईजचा कांदा मी इथं बारीक करून घेतलेला आहे. कोणताही गरम मसाला किंवा खोबरं अजिबा वगैरे अजिबात न वापरता अगदी साध्या पद्धतीनं आपण ही फोडणी करणार आहोत. तर व्यवस्थित कांदा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. जास्त पण लालसर न करता अगदी थोडासा लालसर कलर आला की ह्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट घेणार आहे. तर अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये लसणीचं प्रमाण मी इथं थोडंसं जास्त ठेवलेलं आहे आणि अद्रक आहे ते थोडंसं मी इथं कमी घेतलेलं आहे. म्हणजे सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आहेत तर अर्धा इंच आपल्याला इथं अद्रक घ्यायचं आहे.
तर हे
त्याच्यानंतर अगदी मीडियम साईजचं एक पिकलेलं टोमॅटो मी इथं घेतलेलं आहे. व्यवस्थित बारीक कट करून अगदी एक चमचाभर मी इथं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे प टोमॅटो आहे ते पटकन परतलं जातं, शिजलं जातं. त्याच्यामुळे टोमॅटो घातलं की मीठ अगदी आपल्याला अवश्य घालायचं आहे आणि एक मिनिटभरासाठी हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो पण छान असा आपला परतला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं हळद घालते. तर हळद अगदी घातल्यानंतर अगदी काही वेळासाठी हे परत आपण आता हलवून घेऊया. तर आपण इथं कसलाही गरम मसाला वापरलेला नाहीये, कोणतीही धणा पावडर जिरा पावडर न घालता अगदी साध्या पद्धतीनं हे फोडणी तयार केलेली आहे. आता हे व्यवस्थित परतल्यानंतर इथे जे आपण वाटाणे भिजवून ठेवले होते ते आपण इथं घालूया. भाजी बनवण्यासाठी मी इथं हिरव्या वाटाण्यांचा वापर केलेला आहे, पण तुमच्याकडे जर अगदी पिवळसर जे वाटाणे येतात ते असतील तर त्याची पण भाजी खूप छान अशी तयार होते. तर ह्या वाटाण्यांमध्ये तुम्हाला जर बटाटा घालायचा असेल तर तुम्ही अगदी मीडियम साईजचा बटाटा थोड्याशा मोठ्या फोडींमध्ये इथं घातलात तरी मस्त भाजी तयार होते. मी अगदी ह्या वाटाण्यांपासूनच भाजी तयार करणार आहे, त्याच्यामुळे बटाटा मी इथं घातलेला नाहीये. तर वाटाणे पण छान असे आपले परतून तयार झालेले आहेत.
आता इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही अगदी तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. त्याच्यानंतर काश्मीरी मिरची पावडर अगदी एक छोटा चमचा मी इथं वापरलेला आहे. आता ह्याला अजिबात चव नसते ह्या मिरची पावडरला, फक्त कलरसाठी ही मिरची पावडर वापरली जाते. तर तुम्ही इथं नाही घेतली तरी चालेल, पण तुम्हाला जर छान असा कलर हवा असेल भाजीला तर इथं थोडीशी काश्मीरी मिरची पावडर तुम्ही ॲड करा. तर हे मसाले आहेत ते छान असे आपण परतून घेऊया. तर आपण इथं कोणताही खोबऱ्याचं वाटण न करता किंवा कोणताही गरम मसाला इथं वापरलेला नाही आहे, खडे मसाला वापरलेला नाही आहे. अगदी साध्या पद्धतीनं ही वाटण आपण सॉरी वाटाण्याची भाजी आपण तयार केलेली आहे, करणार आहोत. तर हे बघा मसाले पण छान असे आपले परतून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी मी इथं घातलेलं आहे. पाणी घालताना गरम पाणी घालायचं म्हणजे भाजी अगदी पटकन तयार होते. तर हे एक तांब्याभर पाणी अगदी घातल्यानंतर तीन ते चार जणांसाठी ह्याची भाजी मस्त अगदी घट्टसर तयार होते.
तुम्हाला जर इथं
आता थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तेही तुम्ही इथं थोडंसं पाणी वाढवू शकता, पण जास्त पण पाणी घालू नका, कारण वाटण न करता आपण ही भाजी तयार करतोय. त्याच्यामुळे पाणी जर तुम्ही इथं जास्त वापरलं तर भाजी आहे ती पातळ अशी तयार होईल. तर मी इथं कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर अगदी दोन शिट्ट्या करून घेणार आहे आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे मी. तर इथे आपल्याला अजिबात जास्त शिट्ट्या करायच्या नाही आहेत. जास्त शिट्ट्या जर तुम्ही केल्यात तर वाटाणे आहेत ते जास्त शिजतात आणि ते पाण्यामध्ये फुटतात. तर हे बघा अगदी दोन शिट्ट्यांमध्ये मस्त असे वाटाणे आपले शिजून तयार झालेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कुकरच्या शिट्ट्या करून घ्या. जर बऱ्याच वेळेला एका शिट्टीमध्ये पण वाटाणे आहेत ते शिजले जातात, तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कुकरच्या शिट्ट्या करा. जास्त जर तुम्ही शिट्ट्या केलात तर ह्या कुक वाटाणे आहेत ते पाण्यामध्ये फुटतात आणि त्याची भाजी व्यवस्थित लागत नाही. तर कुकरचं झाकण काढल्यानंतर अगदी काही वेळासाठी ही भाजी आहे ती छान अशी आपल्याला उकळवून द्यायची आहे, कारण त्याच्यामुळे मस्त असा भाजीला कलर येतो आणि चवीलाही भाजी खूप छान लागते. तर जर ही भाजी पातळ वाटत असेल, थोडीशी जा घट्टसर हवी असेल तर तुम्ही इथं अगदी एक दीड चमचाभर इथं शेंगदाण्याचं कूट घातलं तरीही चालेल, त्यांनी पण भाजी अगदी छान अशी मिळून येते आणि मस्त अशी घट्टसर तयार होते.
आता तुम्हाला जर
तर आपण इथं अजिबात वाटण न करता किंवा कोणताही गरम मसाला, खडे मसाला न घालता, कोणतीही धणा पावडर, जिरा पावडर न घालता अगदी साध्या पद्धतीनं ही भाजी तयार केलेली आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण खूप सारे मसाले घालतो आणि त्या भाजीची अगदी चव वेगळीच लागते. तर अशी साध्या पद्धतीनं अगदी भाजी केली तर ती शरीरासाठी पण चांगली असते आणि ती भाजी चवीलाही खूप छान लागते. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या पद्धतीनं वाटाण्याची एकदा भाजी तुम्ही नक्कीच करून बघा, मस्त टेस्टी तयार होते.